नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, देव्हाऱ्यामध्ये आपण समई लावतो, ती आपण का लावावी याबद्दल आज जाणून घेत आहोत. मंडळी, सम म्हणजे सारखी आणि ई म्हणजे आई. आई सारखी असणारी ती समई. आई जशी आपल्या मुलांची चिंता करते, देवाजवळ आपल्या लेकरांसाठी सुख व आरोग्य मागत असते, तशी देवघरात जळणारी ही समई रात्रंदिवस आपल्यासाठी शुभचिंतन करत असते. मंडळी, देवाला आपण आई म्हणतोच. संत तुकाराम महाराजांनी तर विठाईला माऊली म्हटले आहे. एवढे मातेचे महत्त्व आहे की कन्येला विवाहामध्ये रुखवतामध्ये प्रामुख्याने समई दिली जाते. आई थोर तुझे उपकार या भावनेने समईची पूजा केली जाते. निरांजन म्हणजे महापंचभूत तत्वांनी युक्त असा स्थूल देह. निरांजनातील साजूक तूप म्हणजे देह, कापसाची वात म्हणजे कारण देह. ही वात पेटवल्यानंतर देव आणि भक्त यामध्ये प्रकाश पडतो. निरांजनातील ज्योत स्वतः जळून इतरांना प्रकाश देण्याचे कार्य करते. तसे आपल्या हातून परोपकार घडावेत असा बोध यातून सूचित केला असावा. मंडळी, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. याचसारख्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर मित्रमैत्रिणींशी शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.